मी सध्या विदर्भाच्या शेवटच्या टोकावर आहे आणि यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील कवठा बाजार येथील शेत शिवारात आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण पाहू शकतो की सध्या पैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि दोन्ही बाजूनं पूर्ण शेत पिकं जे आहे तर त्यांनी आपल्या कवेत घेतलेलं आहे. यामध्ये संपूर्ण शेतातील पिकं खरडून गेलेले आहे. कापूस, तूर, सोयाबीन आणि ऊस हे सगळी श शेत पिकं जे आहेत तर त्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सध्या इसापूर धरणातून रात्री दहा दरवाजे उघडण्यात आले आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणातनी पैनगंगा नदीला पूर आलं. पैनगंगा नदी ही यवतमाळच्या आणि नांदेड या दोन जिल्ह्याच्या सीमेच्या मध्यभागेतून वाहते. त्यातच विदर्भाच्या शेवटच्या टोकावर असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील कवठा बाजार येथील शेतशिवारात हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखालता आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना ता कुठलाही पंचनामा न करता तात्काळ मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.